माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्यावर पुणे येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून माजी आमदार अरुणकाका यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी दातरंगेमळा परिसरातील दत्त कॉलनी येथील श्री सूर्यमुखी गुरुदत्त दिगंबर युवा विकास प्रतिष्ठान ट्रस्टच्या दत्त मंदिरात भाविकांनी भगवान श्री दत्तात्रयाला साकडे घातले. तसेच भगवान श्री दत्तात्रेय यांची महाआरती केली. याप्रसंगी प्राध्यापक अरविंद शिंदे, मंदिराचे अध्यक्ष चंद्रकांत सब्बन, उपाध्यक्ष रमेश गुंडू, अजय म्याना, दीपक गुंडू, आदित्य शिंदे, सतीश चिंता, विजय सब्बन, अंकुश बुरा, ऋषी वाडेकर, अनमोल वाडेकर, शुभम बुरा, किरण कोडम, हरिभाऊ येलदंडी, शरद दातरंगे, शुभम येनगुप्टला, प्रीतम काळे, अवी पंतम, राकेश भंडारी, अमोल इप्पलपेल्ली, महेश गुड्डू, किरण कोडम, श्रीनिवास इप्पलपेल्ली, बाळू सराईकर, योगेश राऊत, सोहम घोरपडे, शुभम भंडारी, बालाजी बुरा, विशाल गाजुल, अंबादास दुडगू, ऋषिकेश दसकन, प्रणव इप्पलपेल्ली, आदेश गुंडू, महेश बड्डू, प्रशांत जंगम, विनोद निमसे, चिट्ट्याल साहेब, श्रीकांत येनगु पटला, अमोल इप्पलपेल्ली, रामा एकलदेवी, सतीश इप्पलपेल्ली, सत्यनारायण एकलदेवी आदींसह महिला वर्ग व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक अरविंद शिंदे म्हणाले की दातरंगे मळा येथील श्री सूर्यमुखी गुरुदत्त दिगंबर मंदिर जागृत देवस्थान आहे. दातरंगे मळा परिसरातील भाविकांनी माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या उत्तम आरोग्यासाठी भगवान श्री दत्तात्रयाला साकडे घातले आहे व मनोभावे प्रार्थना केली. लवकरच काकांच्या तब्येतीत सुधारणा होऊन नागरिकांच्या सेवेत काका पुन्हा दाखल होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आजची ही 121वी आरती आपल्या नगर शहराचे लाडके आणि या भागावर सातत्याने प्रेम करणारे आमदार अरुणकाका जगताप यांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी या ट्रस्टनी ही आरती या ठिकाणी ठेवली होती. गेल्या 12 दिवसापासून अरुण काका हे पुणे येथील रुबी हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊ राहिलेले आहेत. त्यांचा उपचार सुलभ रीतीने व्हावा, त्यांना दीर्घ आयुष्य मिळावं आणि जसे ते नगरहून पुण्याला गेले बरे होऊन त्याच पद्धतीने ते नगर शहरामध्ये त्यांचं आगमन व्हावं ही धारणा धरून दत्त महाराजांकडं आज सर्व ट्रस्टचे मंडळी, त्यांचे चाहते यांनी साकडं घातलेलं आहे की लवकरात लवकर आमच्या अरुण काकांना दत्त महाराज बरं करा आणि नगरला परत पाठवा, ही आशा धरून आज या ठिकाणी ही महाआरती करण्यात आलेली आहे.
या महाआरतीनंतर त्या ठिकाणी प्रसादाचा कार्यक्रम बी सुरू झालेला आहे. निश्चित हे जागृत दत्तस्थान आहे. या ठिकाणी केलेली मनोकामना ही पूर्ण होत असते. ती धारणा आमची सर्वांची असल्यामुळं आज या ठिकाणी दत्त महाराजांना साकडं घातलेलं आहे की अरुण काका यांना या आजारातून मुक्त करा आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, ही दत्त महाराज चरणी आम्ही सर्वांनी प्रार्थना केलेली आहे.
मुक्ती गुरुदत्त दिगंबर युवा प्रतिष्ठान ट्रस्ट, नालेगाव दात्रेमाळा या ठिकाणी अरुण काका जगतापच्या तब्येतीसाठी सर्वांनी मिळून सामुदायिक आरती स्वरूपात केलेली आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभो ही दत्तचरणी प्रार्थना.
श्री सूर्यमुखी गुरुदत्त दिगंबर युवा विकास प्रतिष्ठान ट्रस्ट आजची ही 121वी गुरुवार आपण आरती दर गुरुवारी आरती करतो. तर 121वी गुरुवारी आपल्या विधान परिषदेचे आमदार, आपले सर्वांचे लाडके, या दातरंगे माळावर सदैव प्रेम करणारे आमचे अरुण काका जगताप यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावं आणि ते आपल्या सामील व्हावं आणि त्यांच्या समाजकार्याला सुरुवात करावी अशी आम्ही दत्तचरणी या ठिकाणी प्रार्थना केली आणि ते लवकरात लवकर बरे होऊन आपल्यात येतील हीच आम्ही दत्तचरणी प्रार्थना करून सर्व कार्यकर्त्यांनी आज सामुदायिकरित्या या ठिकाणी आरती संपन्न केलेली आहे.
Uttar Maharashtra News नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.